हाय नमस्कार ताई दादांना. तर बघा हा आपला आठ गुंठ्याचा पेरूचा प्लॉट. तर आपण आठ गुंठ्याच्या पेरूच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. आणि सगळ्यात पहिल्यांदा आधी शेतकरी जोडी या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आमचं कारभारी फिरत्यात आहे तिकडं तो का पेरू जरा थोडा थोडा सेटिंग झालाय. जाऊ आपण पेरू खात्यात आहे वाटतं ते. हो का, पेरू कच्चा तोडलेला दिसतोय.
हाय मित्रांनो, नमस्कार. तर आपल्या शेतकरी जोडी चॅनलमध्ये सगळ्यांचं प्रथम स्वागत आहे. तर मित्रांनो, आज म्हणताला शिमला मिरची काय झाली, तर शिमला मिरची मित्रांनो काय झालं, सकाळी तोडून लवकर दिली. आजचा रेट मित्रांनो forty five rupees K G,
मराठीत <laughs>
म्हणजे पंचेचाळीस रुपये किलो, पैंतालीस रुपये के जी.
अयो लय भाषा येते ते.
हां, हिंदी आपल्याला खटाखट येतं मित्रांनो, पण हिंदीत नाही का आपल्याला चॅनल काढायचा आहे, म्हणजे जेणेकरून जे बाहेरचे कोण असतील, बिहार, यू पी साईडचे शेतकरी, तिकडे हिंदी भाषा असेल ते ना, त्यांना बी समजलं पाहिजे. मग आपल्याला थोडंसं बोलता आलं पाहिजे. पण हिंदी मित्रांनो आपल्याला परफेक्ट परफेक्ट एवढी ऐंशी टक्के जमती, राहिलेलं वीस टक्के थोडं असं काय तसं काय. तर बघा आता हा आपला मित्रांनो रेड गुजरातचा प्लॉट आहे. आपण याच्यासाठी खूप प्रयत्न केलं सेटिंगसाठी, म्हणजे खूप म्हणजे खूप प्रयत्न केलं. प्रयत्न आणि ते परमेश्वर म्हणायला काय अडचण नाही. तर तुम्हाला सांगायचं झालं तर तर तुम्हाला सांगायचं मित्रांनो, आपण ह्याच्यावरती स्ट्रक्चर केलं. बघा आता इथं इकडून ऊन असल्यामुळे नॉर्मली तुम्हाला नीट दिसत नाही. आता मी हात लावला आहे नेटला, हिरवं नेट आता इकडं असं थोडंसं.
दिसतंय की तो का पुढं?
हां, तर अशा मंडपमध्ये मित्रांनो आपण ह्याच्यावरती आठ गुंठ्याला हिरवं नेट झाकलं, जेणेकरून ह्याच्यामध्ये टेम्परेचर ऊन कमी लागल आणि कळी सेटिंग होईल. पण मित्रांनो हा विषय आहे की जूनलाच बाग पकडायची, पावसामध्ये सेटिंग होतं, सहा महिने माल चालतो आणि चोवीस कॅरेट सोनं शेवटी रेड गुजरात पेरूया. हो का मित्रांनो, असा आता बाहेर दिसतोय तुम्हाला, बघा ना कसं क्वालिटी मालाला. हो का, आता ह्याला फोम लागला ना बरं का आपल्याकडून, तरी मित्रांनो पेरू आता ह्याला फोम लावायचा आहे. आता कुठं कुठं आता सेटिंग चांगलं झालेलं आहे बऱ्यापैकी. हो का, म्हणजे भरपूर असं सेटिंग झालेलं नाही असं म्हणता येणार नाही, बऱ्यापैकी चांगलं सेटिंग झालेलं आहे. का दिसतंय का तुम्हाला? हा रेड गुजरात पेरूया. आता विषय असा झाला की ह्याला फोम लावायचा. उद्या हिला म्हणलं आपलं नियोजन करायचं काय, तर आपलं नियोजन आहे उद्या ह्याला फोम लावायचा. मग तुम्हाला सांगायचं झालं तर आत्ता जर मित्रांनो पाहिलं तर आता पिंक तैवान जातीचा पेरू भरपूर लावतात लोक. पण विषय काय झाला की पिंक तैवान एवढा लोकांनी लावलाय की बेकार, म्हणजे इतक्या लागणी बेकार केल्या त्या की थोडंसं मित्रांनो पुढचं मार्केटिंगच्या दृष्टीने मला थोडं अवघड वाटतंय. मग आता ही रोप जर बघितलं रेड गुजरात ह्याची कॉस्ट खूप महाग आहे मित्रांनो, आणि कॉस्ट महाग असल्यामुळे ह्याला काय लोक लावत नाहीत जास्त, बरोबर आहे, कारण महागायचं रोप या आणि त्यामुळे दहा वीस रुपयाचं रोप लावते ती मित्रांनो. पण हे जर पीक लावलं तर मला एक वाटतं की तुम्हाला वर्षभर माल नका देऊ द्या, बरोबर आहे ना, वर्षभर माल नका देऊ द्या, पण मित्रांनो त्यातलं सहा महिने कंटिन्यू माल चालू द्या आणि सहा महिने आपल्या रेस्ट भेटू द्या झाडाला वर्षातनं.
मग काय,
तर मित्रांनो काय अडचण नाही आपल्याला, आपण डाळिंबीच बी तसंच करतो ना, माल काढतो दोन तीन महिने रेस्ट देतो, मग झाड रेस्ट पाहिजे. पण ते पिंक तैवान जात अशी हायवा नाही मित्रांनो की त्याला कंटिन्यू मालच लागतोय बघा, नुसता माल तोडायचा तोडा, पण झाड वीक बनतं मित्रांनो. कोणत्याही गोष्टीचा तुम्हाला तर अतिरेक महत्वाचा आहे. अतिरेक महत्वाचा म्हणजे अतिरेक जर झाला तर त्याचा शंभर टक्के निश्चित अंत आहे बरं का. मग आता हे सुद्धा पीक मित्रांनो, आता ह्याला मी दोन वर्ष झालं ह्याच्यावरती <clears throat> काम करतोय झाडावरती. तर आता विषय असा झाला की आता झाड एवढं तयार झाले सक्सेस, बघा ना कसलं प्लॉट तयार झाला आपला. आता जबरदस्त तुम्हाला जूनला मी ह्याच्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक पेरू काढून दाखवणार, रेकॉर्ड ब्रेक करणार आहे. तुम्ही तर बघणारच आहे आमचं शेतकरी जोडचा व्हिडिओ, शंभर टक्के बघायचं बघ का. हा तर चला म्हणलं आज थोडं निवांत होता आपला दहा गुंठ्याचा प्लॉट दाखवा शेतकरी मित्रांना. उद्याला फोम बसवून घ्यायचा आहे आणि बरोबर एक महिना पंधरा दिवसात हा पेरू तुटून जाईल. मग ह्यातून थोडंफार आपल्याला काय अजून थोडंफार पैसे, शिमलाची पगार तर चालूच आहे, त्यात थोडी पेन्सिल चालू होईल म्हणलं आपल्याला, हिला थोडंफार भेटतील.
मग काय. बघा कशी झाडं वाटते ती आपली एकदम अशी खटाखट मध्ये. आता त्यांचा शब्द बरं का खटाखट, पण असू द्या.
नाही मित्रांनो खरंच प्लॉट आपला जबरदस्त झालेला आहे. रेड गुजरातचा प्लॉट खतरनाक झाला मित्रांनो. म्हणजे आता एवढं आपण डोक्यात ठेवायचं की आपले आता झाडं आपण जबरदस्त तंदुरुस्त केली ती, ह्याच्यामध्ये आता एवढं जबरदस्त मित्रांनो अन्न पुरवठा, त्याच्यामध्ये असणारा साठा, अन्नाचा साठा भरपूर तयार केलेला आहे. आता फक्त ही झाडं अशी ताव धरूनच येते, कधी माल फेकतोय बाहेर आम्ही. फक्त टेम्परेचर, निसर्गाची साथ. आता उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये रेड पेरू सेटिंग होत नाही, झाला तरी गळतो आणि लग बाय चान्स होत ज्यांचा आधी सेटिंग झालाय तो आता तोडायचा चालू या. हा तर विषय असा झालाय की आता झाड आपले तंदुरुस्त केलं आपण, आता मस्तपैकी याला आता छाटणी करायची, छाटणी केली धरायचा आहे पेरू. म्हणजे हे दहा गुंठ आहे, आपण मस्तपैकी दहा गुंठ आहे ती, सॉरी आठ गुंठ पेरू या, एकशे त्रेसष्ट झाड आहे ती. आमचं निवेन बा कसं या असं करा थोडं. हा हा चमकते, हा हा राईट.
चमकतोय हा.
तर मित्रांनो एकशे त्रेसष्ट झाड आहे ती, आठ गुंठ पेरू आहे आपला. प्रत्येकी झाडावरती साधारण नाही नाही म्हणलं तर तीस किलो माल धरायचा. पंधरा पंधराशे पंधराशे म्हणजे दीडशे झाड धरा, तीस किलो माल धरा, पंधरा त्रिक पंचेचाळीस, चार साडेचार टन माल होतोय. एक वाय झेड आपण तीनच टन धरा, छानपैकी माल काढू. शंभर रुपये मार्केट असतं, ऐंशी रुपये धरा, आठ दोन सोळा अतिरिक्त वीस, दोन लाख चाळीस हजाराचा पेरू झाला. वरचं चाळीस हजार रुपये खर्च तर होतच नाही, तरी सुद्धा आपण चाळीस रुपये खर्च, चाळीस हजार खर्च सोडला, छानपैकी दोन लाख रुपये शिल्लक राहिलं. अजून काय पाहिजे मित्रांनो? पण शेती करायची कशी, थोडीच करायची, चांगली करायची. पण मित्रांनो असा विषय झाला की आता आपण झाड तर का झाड आपण खटाखट केले ते. फक्त आता विषय एवढाच आहे की वाट बघतोय फक्त छाटणीची. आणि नीट झाकल्यामुळं काय झालं, उन्हाच्या टेम्परेचरमुळं थोडं थोडं सेटिंग झालं कुठं कुठं. आता ही लई नाही काय म्हणलं तर आपल्याला बघा ती जी फोम लागणार आहे ना थोडं थोडं, त्या फोमचा पैसा बघा आज्यात काढल बघा.
सेटिंग झालं.
हा जो पेरू नाही ह्याच्यामध्ये सेटिंग कुठं कुठं बघा, लई नाही पण थोडाच आहे, पण ह्याला मार्केटच गावतो मित्रांनो. तर आमची शेतकरी जोडीचं असं एक थोडंसं नियोजन असतं. चला म्हणून एक छोटासा ब्लॉग बनवा म्हणून आपल्या शेतकरी मित्रांना आवडला तर आवडला, आणि आवडला तर मग शंभर टक्के लाईक हा नाही काहीच अडचण असं मला वाटतं. म्हणजे आम्हाला बी सांगायला पुढे उत्साह वाटतो, आनंद वाटतो. <clears throat> काय म्हणायचे,
तुमची साथ मिळली तर आम्हाला पण काय म्हणते ते हो, आनंद होतो जास्त,
खूप आनंद होतो मित्रांनो. आमची शेती तुम्हाला नक्की आवडते ना, म्हणजे आम्ही शेतकरी जोडी आम्ही काय करतो की थोडंसं लोकांना प्रोत्साहित, जे बघणार असतील त्यांना बी थोडंसं कुठेतरी आनंद भेटला पाहिजे आणि कुठेतरी एनर्जी भेटली पाहिजे.
एनर्जी.
बाबा हे करताना मग आपण का करू शकत नाही मित्रांनो. रान खूप नाही तो का ते मिरची बावीस गुंठ, हे आठ गुंठ, बावीस आठ तीस गुंठ झालं, घराला दहा गुंठ, असं चाळीस गुंठ एक एकर आम्हाला इथं घरापाशी आणि शेळगावला आता नवीन घरापासून पस्तीस किलोमीटरवरती. पण डेव्हलपमेंट खूप महत्त्वाचं इथूनच आहे, इथूनच सगळं सूत्र हलते ती, इथूनच इथूनच पैसे तिकडे पुरवतात त्या रानाला, इकडून तिकडून म्हणजे सगळं, पण इथूनच सगळं होतं, सूत्र इथूनच हलतात सारे, शिमलातून आणि पेरूतून. तर बघा छोटासा ब्लॉग कसा वाटला, आमचा प्लॉट कसा वाटतो, जर आवडला तर मग
करा नक्की सबस्क्राईब.
नक्की सबस्क्राईब करा छानपैकी.
चावर चावायला लागलं आम्हाला.
चावर चावायला लागले, आता जातो आम्ही घरी, घ्या काळजी मग, बाय.